मंडळी, तुम्ही कधी सोऱ्यामध्ये केळं घालून हा पदार्थ बनवला आहे का? कधीच बनवला नसणार. केळं मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर काही मसाले घरगुती घालायचे, बेसन, तांदळाचं पीठ घालायचं आणि त्यानंतर पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. शेवचा साचा सोऱ्यामध्ये घालायचा. सोऱ्यामध्ये मळलेल्या पिठाचे दोन गोळे करायचे आणि एक गोळा घालायचा आणि त्यानंतर तेलामध्ये कुरकुरीत असे हे शेव तळून घ्यायचे. तळलेले शेव हे काढून घ्यायचे. आता या सोऱ्यामध्ये मी इथे पापडीचा साचा घातलाय. उरलेला पिठाचा गोळा आहे तो यामध्ये घालायचा आणि यामध्ये असे हे पापड्या तेलामध्ये घालायचे आहेत या पद्धतीने आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. यानंतर शेंगदाणे भाजलेली डाळवं तळून घ्यायची, कढीपत्ता भरपूर तळून घ्यायचा आहे. सगळे पदार्थ तळून घेतले, तुम्हाला आवाजावरूनच कळलं असेल. आपण केळ्याचे जरी बनवले असले तरी फार कुरकुरीत होतात, हे खायला अप्रतिम लागतात. या पद्धतीने एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचे. आवाज बघा किती मस्त कुरकुरीत येतोय. यामध्ये मुरमुरे घालायचे आणि तळलेले सगळं साहित्य आणि पेरी पेरी मसाला घालायचा, मिक्स करून घ्यायचा. मस्त कुरकुरीत chivda तयार. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा.